Jai Maharashtra public, तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जवळपास एक 3 वाजून 40 मिनटं झाले ते बघा. आता मी कल्याणलाच आहे. कल्याणहून आपल्याला निघायचं आहे नांदेडला. तर हे बघा इकडे मावशी आहे. चल मावशी भेटूया, बाय. आणि जानू पुढे गेली. आपली कल्याणवरनं ट्रेन आहे जंक्शनवरनं, तर आपण फटाफट जाऊया. मस्त आहे बघा. आता आम्ही सगळेजण आहे बघा, मम्मी इकडं, मावशी सगळे इथं दिसतील तुम्हाला. हाय जानू पण आहे. चला फटाफट आता आपण एक ओला बुक केली आहे, खाली आली असेल, जाऊया आपण. अरे तुमची लिफ्ट लई छोटी आहे.
आमची मोठी आहे, सामानचे एवढे मोठे मोठे मावले ना.
छान. आता प्रवासाला जाण्याच्या पहिले बाप्पाचे दर्शन करून घ्या. आणि हे मावशीचं हे बघा सरोदे डिप्स, तुम्हाला दाखवतो नाव हे बघा 701. तर चला आपण निघूया. आपली रिक्षा बोलवली आपण. मस्त आता मावशीच्या इथून निघालो मित्रांनो. हे बघा मी आणि पप्पा वगैरे कल्याण स्टेशनवर आलेलो. प्लॅटफॉर्म नंबर 1 वर आहे, आपल्याला 4 वर जायचं आहे. आपली गाडी तिथे येईल, कारण डेली लाईनची गाडी आहे ती. चला फटाफट जाऊया आपण तिकडं. हे बघा इथं दिसतंय आता प्लॅटफॉर्म क्रमांक 4. चला आपण जाऊया. फायनली गाईज आता तुम्ही बघू शकता आपण कल्याणच्या स्टेशनवर सुखरूप पोहोचलेलो आणि आपली इथून गाडी 5 वाजून 24 मिनिटाला आहे. आपल्या गाडीचे डिटेल्स वगैरे मी पूर्ण ट्रेनमध्ये बसल्याने देतो. आता हे इकडं जे दिसतंय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवरनं येणारा हा मार्ग आहे आणि आपल्याला इकडं कंटिन्यू करायचा आहे. मस्त आता मम्मी पप्पा आम्ही सर्वजण पोहोचलो इथं. तर बघूया आता पुढे आपलं असाच कंटिन्यू करूया प्रवास आपला. आणि पिंटू सॉरी डोमू आपला आणि वहिनी दादरवरनं चढणार आहेत, त्यांना आपण गाडीतच भेटूया गेल्याच्या नंतर. मस्त आता आपण बघू शकताय बघा कल्याण जंक्शन आणि आपण आता प्लॅटफॉर्म नंबर 4 वर आहे. नोटिफिकेशन बघा 1104. जवळपास आपली गाडी आता एक 5 वाजून 27 मिनिटाला यायची, डिले झाली थोडं. आणि हे इंजन बघा मित्रांनो किती भारी हे जे दिसतंय WDS shuttering engine आहे मित्रांनो. आणि हे आपलं हे जे दिसतंय समोरचं WD हे पॅसेंजर इंजन आपलं. आणि आपली गाडी येईल थोड्याच वेळात. गाईज हे बघा बघू शकता आपली गाडी आलेली आहे.
मस्त आता इकडं मी आणि मम्मी आता मस्त गाडीमध्ये चढणार आहोत. वहिनी आणि भाऊ पहिलेच गाडीत चढले दादरवरनं. फायनली मित्रांनो, आता आपण आपल्या गाडीमध्ये चढलेलो आहोत. तर तुम्हाला माझी बर्थ वगैरे दाखवतो. हे पाठीमागे जे दिसते 24 नंबरची बर्थ, हे अप्पर जे दिसते 24 नंबर, हे आपली बर्थ आहे. बघा किती मस्त स्वच्छ आणि एकदम क्लीन आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो, तुम्ही बघू शकता 11402 ही गाडी आहे आपली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवरनं निघाली आहे आणि डायरेक्ट ही आपल्या आता हुजूर साहेब नांदेडपर्यंत आपल्याला ह्याच गाडीमध्ये प्रवास कंटिन्यू करायचा आहे. पूर्ण अजून शिल्लक राहिले डिटेल वगैरे देतो मी. मी आता सध्या बघा S7 मध्ये आपला 24 नंबर आहे. 24 नंबरवर मी ट्रॅव्हल करत आहे. भाऊ आणि वहिनी पुढे बसलेले आहेत, बाकीच्या मंडळी पाठीमागे आहेत. इन मिडल माझा सिंगल नंबर आलेला आहे. तर मस्त असा आपण आता प्रवास कंटिन्यू करूया इथून. गाईज, आता आपल्या S7 coach मधलं मी आता रेस्ट रूम दाखवणार आहे. क्लीननेस बघा किती छान आहे, मस्त एकदम. मिरर पण स्वच्छ आहे, बेसिन पण स्वच्छ आहे आणि त्यानंतर आपल्याला वापरायला मस्त पाणी आहे, ड्रिंकिंग वॉटर नाहीये. इकडं बघू शकता खाली मस्त असं डस्टबिन आहे आणि बघा इंडियन सीट आहे इकडं आणि स्वच्छता छान आहे. पण इथं साबण वगैरे काही आपल्याला दिलेलं नाहीये.
संग बैर लगाया ऐसा, रहा ना मैं फिर अपने जैसा. मेरा नाम इश्क, तेरा नाम इश्क, मेरा नाम इश्क, तेरा नाम इश्क, मेरा नाम तेरा नाम, मेरा नाम इश्क, ये लाल इश्क, ये मलाल इश्क, ये ऐब इश्क, ये बैर इश्क.
गाईज, हे बघा, बघू शकता आपली पिन लागत नाहीये आणि आता आपल्याला हे कनेक्ट पण करता येत नाही. मी याच्यासाठी एक आता कंप्लेंट टाकणार आहे बघा. तर मित्रांनो, हे बघा, बघू शकता माझ्या ह्याच्यात बॅटरी पण किती कमी आहे आणि हे ॲप्लिकेशन आहे. तर आपण आता कंप्लेंट टाकूया rail madad त्याच्यावर. चला, मी फटाफट हे माहिती भरतो आणि नंतर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, बघू शकता या रेल मदतवर आपण पूर्ण आपली इन्फॉर्मेशन अपडेट केलेली आहे. मी दाखवतो तुम्हाला. PNR select केलंय. PNR enter केल्याच्या नंतर बघा आपल्या ट्रेनची पूर्ण डिटेल आलेली आहे त्याच्यामध्ये. आणि मी एक आपला हे फोटो पण अपलोड केला आहे, बघू शकता. आता मी हे सबमिट करतो हे बटन दाबून.
हे बघा आता grievance details, sir madam, your complaint regard electric equipment and charging point is already registered. आणि हा आपला कोड आलेला आहे आणि हा आपला चार्जिंगचा सॉकेट आहे मित्रांनो. तर बघूया आपल्याला किती वेळात मदत भेटते आता.
हम लबों से कह ना पाए उनसे हाले दिल कभी. आहा ला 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 ला. हम लबों से कह न पाए उनसे हाले दिल कभी.
सपोर्ट
तर मित्रांनो मस्त आहे बघा, हे आपले भगवान सर आहेत आणि हे जमालुद्दीन यांनी आपलं हे प्रॉब्लेम जे होतं ते सॉल्व्ह केलंय.
गाडी काढू नका.
तुम्ही बघू शकता आता मस्त आहे बघा. आता आपलं चार्जर लागलंय आणि मस्त आहे बघा, चार्जिंग पण चालू झालंय. तर यांच्यासाठी एक बार धन्यवाद दादा, thank you. मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपण कसारा घाटमध्ये आलेला आहे. जवळपास 126 किलोमीटरचं अंतर करून आपण आता कसारामध्ये आले. इथून मित्रांनो पुढे एक खास गोष्ट अशी आहे की आपल्याला ब्लॉक आणि कॅचिंग ब्लॉक आहेत, मी तुम्हाला दाखवतो ते कसे वर्क होतात काय नाही. तर चला आपण आपला प्रवास या कसारामधून चालू करूया पुढे.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
तर मित्रांनो आपण जेव्हा कसारामधून निघालो होतो तेव्हा मी एक तुम्हाला सांगितलं होतं ब्लॉक अँड सायडिंग कॅचिंग. तर ती असं असते मित्रांनो, खास करून जेव्हा आपली गाडी कोणत्या हिली एरियावर चढत असते त्या टाइमला गाडी पाठीमागे आल्याच्या नंतर साईडला एक रूल असतो, त्याच्यावर गाडी नेली जाते. मी तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो बघा. ते पाठीमागे जे हिली एरिया दिसतो तेच आहे मित्रांनो. आपली गाडी आता इकडे जाते बघा, इगतपुरी साईडला. आपण आता टॉपला आलेलो आहे, तुम्ही बघू शकता किती भारी दृश्य आहे. कसारा घाट आहे मित्रांनो तो खालचा पूर्ण. आणि जे कॅबिन दाखवले होते ते या साईडला पाठीमागच्या साईडला येतात. तब्बल 120 किलोमीटरचं अंतर कव्हर करून आपण आता कसारा घाटाच्या पुढे निघालेलो आहोत.
तर मित्रांनो बघा, प्रवास करत असताना मला कोण भेटले. नमस्कार सर, हे आहेत आपले तुकाराम रोंगटे सर, जे आपली इकडे BMC आहे तिथं कार्यरत आहेत सर. जवळपास किती वर्ष झालं सर? 25 वर्ष झालं ह्याच रूटवर रोज अपडाऊन करतात. तर किती स्ट्रगल आहे मित्रांनो, बघू शकता. आपल्याला काहीच नाही वाटत, पण तुकाराम सरांचं बघू शकता किती भारी आहे. चला सर, तुम्हाला भेटून छान वाटलं. लवकरच भेटू आपण आपल्या ब्लॉग मात्र. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता 135 किलोमीटरचं अंतर कव्हर करून आपण इगतपुरी या स्टेशनवर पोहोचलेलो आणि रात्रीचे एक जवळपास 7:30 वाजलेले आहेत. स्टेशन बघा किती भारी आहे, मस्त. आणि आता इथून आपलं आता मनमाडपर्यंत असंच आपण कंटिन्यू करूया. त्यानंतर आपल्याला डायरेक्ट nanded इकडे जायचं आहे. मनमाडला थोडं वेळ गाडी थांबल मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता आपण निघालेलो होतो CSMT Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनल्सवरनं आणि आपल्या गाडीचा नंबर आहे 11401 आणि ती जात आहे हुजूर साहेब nanded इथं. तर नेक्स्ट स्टेशन बघू शकता मनमाड जंक्शन आहे. अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर आहे आणि आपल्याला तब्बल 358 किलोमीटर्स कव्हर करायचं आणि गाडी शार्प टाईमला आहे. अवघ्या काही वेळामध्ये मनमाड जंक्शनला आपण पोहोचूया. फायनली गाईज तुम्ही बघू शकता आता 258 किलोमीटर कव्हर करून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरनं आपण मनमाड या जंक्शनवर पोहोचलेलो आहोत आणि काहीशा वेळामध्ये आपली गाडी इथून निघणार आहे.
चंपा का कॉमेडी करता मैं.
मस्त मित्रांनो, S7मध्येच मस्त मित्रांनो बघू शकता आता आपण मनमाडला इथं पोहोचलेलो आहोत.
आपल्यासोबत चंपा पण आहे.
तर जवळपास रात्रीचे एक 10 वाजायला येत आहेत आणि मी भाऊ आणि वहिनीच्या इथं आलो. S7मध्येच आहे डब्बा, पण कोच वेगळा वेगळा आहे, बोगी वेगळा वेगळा आहे. तर आम्हाला जेवायलाच काय काय आहे बघा, बघू शकता.
नाही,
मी पिंटू भाऊकडे आलेलो आहे आणि इकडं वहिनी वहिनी मस्त जेवायला चालू केलं.
अजून एक मेंबर आहे आपल्याकडे, चंपा.
काय झालं भाऊ? हा कोणता? <laughs> हे बघा मित्रांनो, मनमाड या स्टेशनवर कोक वगैरे काही भेटत नाहीये, चंपा कोला.
चंपा कोला. चंपाला घेऊन जेवणार आहे आपण. चंपा घेऊन जेवणार आहे आपण.
आणि अजून हे बघा तुम्हाला एक दाखवायची गोष्ट,
डब्बा भर बिर्याणी.
मस्त अशी बघा चिकन बिर्याणी आहे, आत्याच्या घरून स्पेशल आलेली आहे आणि मावशीकडून टोमॅटोची चटणी, खूप सारं आलंय सामान. तर मस्त आपण याच्यावर ताव मारूया आता. घे भाऊ, चालू कर.
म्हणजे चालू करा.
मस्त आहे बघा आजचा डिनर आपला रेल्वेमध्ये होत आहे. थोडं चिकनचं पीस आणि बिर्याणी. चला आपण टेस्ट करूया आता.
का भातच आलाय सगळा. भाजी आहे इथे. अबे का चल थांब चल थांब करायला.
मस्त झाली आहे बिर्याणी मित्रांनो. आमच्या जानूच्या शब्दामध्ये मित्र आणि मैत्रिणींनो. चला मी फटाफट आम्ही खाऊन घेतो, लवकरच भेटू आपण.
आजपासून मित्र आणि मैत्रिणी बोलायचं.
हो, ती तेव्हापासून लागली पाठीमागे. मैत्रिणी बघत नाहीत का म्हणे तुझा ब्लॉग. मस्त मित्रांनो बघा आपलं आता जेवण झालेलं आहे. पूर्ण बिर्याणी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. पूर्ण बिर्याणी बघा संपलेली आहे. कशी वाटली भाऊ? आता मस्त आपण संपलंय. बघा आपण हे आणलेलं काय नाव होतं, चंपा, चंपा कोला आणलं आपण सोबत, ते पिऊया.
चंपा चंपा कोला.
अक्षय थोडस. फायनली मित्रांनो S3 मध्ये पप्पा मम्मी होते, आपण तिकडे जाऊन आलो. चला आपण आपल्या सीटवर परत जाऊया. तर गाईज बघितलं आता छान आपला असा डिनर झालेला आहे. आणि आता एक रोटेगाव इथं आहे, 271 किलोमीटरचं अंतर कव्हर करून आपली गाडी आलेली आहे. मस्त आता आपण छान असं मला थोडा व्लॉग वगैरे एडिट करायचं आहे, व्लॉग एडिट करेल आणि त्यानंतर आपण आता डायरेक्ट सकाळी बघूया. आणि आता बाहेर बघा काही बघायसारखं पण नाही. तर चला आपण लवकरच भेटू आता. तर गाईज तुम्ही बघू शकता आता आपण पोहोचलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवरनं निघून संभाजीनगर येथे. तब्बल 370 किलोमीटरचं आपण अंतर कव्हर केलेलं आहे आणि आता रात्री जवळपास 1 वाजता आहेत मित्रांनो. तर इथला प्रवास आपला अजून असाच हुजूर साहेब नांदेडला 11401 या ट्रेननं कंटिन्यू होणार आहे. तर चला आपण आपला प्रवास इथून असाच पुढे कंटिन्यू करूया. मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपण संभाजीनगरचं रेल्वे स्टेशन सोडलेलं आहे आणि 1 घंटा 28 मिनिटं औरंगाबाद इथे डिले आलेली आहे गाडी. सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्वजण? तर आपला हा ब्लॉगचा दुसरा दिवसची शूट चालू झालेला आहे मित्रांनो. थोड्याच वेळाखाली पूर्णा जंक्शन केलेलं आहे आणि गाडी चांगलीच लेट आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो डिटेल वगैरे. काही वेळात आपलं nanded स्टेशन येणार आहे, आपण तिथं नांदेडला उतरणार आहोत. तर चला बॅग वगैरे काढूया आणि तुम्हाला मी मोबाईलवर दाखवतो की गाडी आपली किती डिले झालेली आहे.
तर मित्रांनो, तुम्ही आता इथं बघू शकता, नेक्स्ट रेल्वे स्टेशन आहे हुजूर साहेब नांदेड. 21 किलोमीटर अंतरावर आहे आणि सकाळी 6 वाजून 8 मिनिटाला पोहोचणार आहे. आणि किती डिले झाला आहे बघा, 1 तास 20 मिनिटे. आपण आता पोहोचलेलो आहोत हुजूर साहेब नांदेड. फायनली मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तब्बल 606 किलोमीटरचा अंतर कव्हर करून सुखरूप आपण नांदेड येथे पोहोचलेलो आहे. आणि आपण आत्ता आलेली गाडी आहे 11401 शिवाजी महाराज टर्मिनल्सवरून निघालेली हुजूर साहेब नांदेड इथं आली आणि या गाडीचा प्रवास असाच आदिलाबादपर्यंत कंटिन्यू होतो. चला आपण घरी जाऊया. फायनली गाईज, आता तुम्ही बघू शकता आपला प्रवास हा सुखरूप झालेला आहे. जवळपास एक आपण 606 किलोमीटरचं अंतर कव्हर केलेलं आहे. आपण गाडीला चढलो होतो कल्याण इथनं आणि उतरलो हुजूर साहेब नांदेड इथं. गाडीचा प्रवास आदिलाबादपर्यंत असाच पुढं कंटिन्यू झाला आणि आपण तिथून घरी आलो. आजचा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करतो. एक लाईक, कमेंट, शेअर नक्की करा मित्रांनो. भारी वाटतं ब्लॉग बनवायला. तर चला लवकरच भेटूया एकाच्या छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र.